काय पाहिजे बाय ना मग? ये मोटरीच्या नादानं माझ्या बाया लागल्या गार.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आज दहीहंडी आहे आणि आम्ही सगळी पोरं झालो श्रीकृष्ण मंदिराजवळ, तिथे पाया पडून मग हंड्या फोडायला. सो हे बघ जीन्स घालून. ए राहुल हाय, कसा आहेस? कोण <laughs> मला माहिती आहे कट करायचं आहे त्या. <laughs> तो चलो. हा इथे पोस्टर्स बनवलेले आहेत, वीर तानाजी गोविंदा पथक दापोडे. अजून एक पोस्टर आहे याला, हे अमितला उलटा फिरायला सांग. अमित, हे अमित. अच्छा, दुसऱ्या थरावरचा हमाल निखिल पाटील आणि बेसचा राहुल पाटील.
खांदा मोरणारा
<laughs> हे अमित, हे इकडे सागर खाली.
महेंद्र
तो अमित काय, अमितला उलटा फिरवा. हे अमित,
सखाराम पाटील
ए बाब्या, छोट्या, हे छोट्या उलटा फिरव पोस्टर. हा एक पोस्टर आहे बघा.
महाप्रसाद मिळतो आणि दरवर्षी
तो आम्ही पोचलो आता श्रीकृष्ण मंदिराजवळ. हा हा,
नारळ घेऊन या.
राधे राधे.
रातच्या जेवायला केवढा टाइम होतो माहित आहे ना?
ते बोलते
नारळ फोडायचा नारळ.
सो आता जिथे काल्याचं कीर्तन संपलंय. मंदिर कुठे आहे? अच्छा, इथे पूजा झालेली आहे. हे चल पाया पड. सो इथं बघ, तिथं थांब, तिथं थांब, ते दादाजवळ थांब. बोला राधे राधे, बोला राधे राधे बोला. <laughs> लाजलं दोघे.
बोल बजरंग
बली की जय.
महादेव माते की जय, माता देवा की जय, देवा की जय, आगे वाले की जय, बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय, हर हर महादेव, हर हर महादेव, जय श्रीराम.
सोय बघा, छान असे पोस्टर पण बनवलेत. तो दिसत नाही, पुढे घे पुढे. हा सो आम्ही पोचलो आता पहिल्या हंडी जवळ. बोल.
चला रे, चला रे. आपल्या पथकाचा कोच राज पाटील. राज आयकर, आयकर ना. हा आपला कोच बघा, अख्खी मुंडी खाते एकटा तो.
हा चार एक घेते ना ये खाली जसा काही.
हमाल आम्हाला हमाल.
सो आता आधी सलामी दिलेली, आता चढले हंडी फोडायला. गावातली पहिली हंडी फोडतायत. सो इथे आता गावातली पहिली हंडी फोडणार आहेत. <laughs>
तू काय खातो? ए टुटू, बाबू, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय कर. हे बघ मामा, हे बघ, हे बघ, हाय कर. हो, आगाव. हे बघ, हे वाजव, वाजव, वाजव.
तर आता आम्ही संध्याकाळ झाली, आम्ही निघालो. पहिले जाऊ रांजणोलीला, तिकडे एक हंडी आहे आणि मग तिथून गोठिवलीला. ताई, तू का आली? सो चलो आता.
चलो निघलो तरी तुमचा पत्ता नाही.
मी तरी पायरीच्या खाली होते, तू पण पायरीवरच आहे. सो चल आता जाऊया आधी रांजणोलीला. सो आम्ही पोचलो आता कल्याण बायपासला, रांजणोलीला. इथे माऊली ग्रुप तर्फेची हंडी आहे.
मागे माऊली.
हॅलो. सो आणि आता पाऊस पण चालू झालाय. अजून मागे जा ना.
जय श्रीराम लावा चला.
तसेच फेमस युट्यूबर नीताताई पाटील आणि तसेच विक्रमदादा पाटील.
इथे कोणीच नाहीये.
अरविंदजी भंडारी साहेब यांच्या शुभ हस्ते हा सन्मान संपन्न होत आहे.
इथे लवकरात लवकर 2 ते 3 मुलं पाठवायचे. इथे मुलगा कोणीच नाहीये आणि इथे गर्दी बघा केवढी झाली आहे. गाणी जरा बंद आहे, डीजे ऑपरेटर आणि ऑर्केस्ट्रावाले गाणी थोडा वेळ बंदच ठेवा, कारण की गर्दी.
हॅलो.
आंबिवली गोविंद पथक टेम्पो मध्ये जायचं आहे.
अक्का साहेब या सुद्धा उपस्थित आहेत, तुमचा सुद्धा सन्मान आहे. या सन्मानाचा आपण या ठिकाणी स्वीकार करावा अशी आपल्याला विनंती आहे.
त्याचबरोबर पायल जाधव आपण
सर्वांनी सहकार्य करा, सर्वांना विनंती आहे, सर्वांना चान्स भेटणार आहे.
आजच्या या कार्यक्रमाच्या स्थळी प्राणाई हॉस्पिटलचे सन्माननीय डॉक्टर राजेशजी भोईर साहेबांचा या ठिकाणी शुभागमन.
चला कोणीवाल्यांची तयारी असेल तर दुसऱ्या पथक घेऊ. चला लावा ना सेफ्टी वेळ.
पायल जाधव आपण या तुम्हाला इथे सन्मान केला जाईल.
ऋषिकेशजी पाटील साहेब स्पेन यांचं सुद्धा या ठिकाणी शुभागमन. शब्द सुमनाने सर्वप्रथम त्यांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत.
सर
त्यांचं सहर्ष स्वागत.
सन्माननीय महेंद्रजी पाटील साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा कारबावचे माजी सरपंच यांच्या शुभ हस्ते इथे सन्मान.
हाय करा मला.
ओय हिरो चल ना, ए सलमान खान चल, ओय सलमान खान निघ ना, हे चल लवकर बाळा.
सहकार्य करा.
हा बघा, एक खूप छान मेसेज.
आयोजकांना देखील विनंती आहे.
आणि त्याच्या बाजूचा 5 घर. चला बाकीच्यांनी जागा मोकळी करा शेलारवाल्यांसाठी.
स्वतः आम्ही निघालो बायपास वरून आणि आता जायचं आम्हाला गोठिवलीला.
सन्माननीय श्यामजी आगरवाल,
तर चला, इकडे फुल ट्रॅफिक झाले, पाऊस आले थोडाला.
सन्माननीय प्रकाशजी पाटील गुरुजी,
चलो हा, बाय बाय. अच्छा, इकडे फोटो काढायला थांबवला. सो आम्ही आता आलो गोठिवलीला.
आज गोकुळाष्टमी आहे आणि आपल्याला लाभलेले असे समाजसेवक, नगरसेवक, त्यांचं नाव सुद्धा बाळकृष्ण आहे, म्हणजे भाग्याची गोष्ट आहे.
आणि इकडे हॅलो भावालेत घ्यायला. चला आता जातो आतमध्ये. सगळे आलो आम्ही सोबत.
मी
अश्विनी पण भेटली. हॅलो, कशी आहेस?
सुंदर कोठोलीमध्ये लहान मुलांना, मोठ्या मुलांना करमणुकीसाठी छान आणि छोट
आणि आपला सॅसी बॉय आहे. सॅसी बॉय, कसा आहेस? Happy birthday. ते भाऊ पण आहेत. हॅलो.
सोबर अशा पद्धतीने त्यांनी कार्यक्रम केला.
हो हो.
आणखी त्यांचे जे सहकारी आहेत त्यांना त्यांनी अतिशय मोलाची त्यांनी सेवा दिलेली आहे.
चला आता जातो आतमध्ये.
फेम Aakkasaheb, त्याचबरोबर YouTube fame Neeta Patil, singer Ashwini Pawar आणि YouTube fame Vikrant Patil यांचं लाडके नगरसेवक यांच्या वतीनं यांचंही स्वागत ताईंनी शाल देऊन करावं असं मी त्यांना विनंती करतो. याचबरोबर या ठिकाणी मंचावरती उपस्थित अश्विनी पवार सिंगर यांचंही स्वागत ताईंनी शाल देऊन करावं असं मी त्यांना विनंती करतो. या बाळकृष्ण पाटील साहेबांनी शाल देऊन करावं असं मी त्यांना विनंती करतो. गुच्छ घ्या. आणि लागलीच दादा ज्यांनी आपल्याला
काय पाहिजे बाळा? सोन्याचे नादन माझ्या बाया जायल्या गार, बाया जायल्या बाया माझ्या सोनियाचा हार.
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी गेल्या, माझं फुलं भरायचा यांचा तरी कशावरी रुसल्या ना बायानो काका तुम्ही रुसल्या, बायानो काका तुम्ही रुसल्या. या रे काय पाहिजे बायानो मग? ये मोटरीच्या नादान माझ्या बाया जायल्या गार, बाया जायल्या गार, मागताना फिराना मोटर कार गो. मोटरीच्या नादान माझ्या बाया जायल्या गार गो, बाया जायल्या गार, माझ्या फिराना मोटर कार गो. आल्या ग बाया आल्या.
कशावरी रुसल्या बायानो काका तुम्ही रुसल्या, बायानो काका तुम्ही रुसल्या.
या काय पाहिजे बाळांना?
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
सोनियाचे नाणार माझ्या बाया जायला कार गो, जायला कार मागतात सोनियाचा हार गो. स्वागत करत आहेत आपल्या एक एक करा. शिंदेताई तुम्ही द्या. हा, यानंतर नीता पाटील, नीता पाटील आपल्या लक्ष्मीताई पाटील मॅडम या ना पुढे स्टेजवरती या ना. आमच्या ज्येष्ठ समाजसेविका बबिता पाटील मॅडम यांचं सन्मान चिन्ह देऊन त्यांचं गोड कौतुक करत आहे. पाटील यांचंही सन्मान देऊन दादा चिन्ह देऊन यांचा सत्कार सीताराम पाटील आणि शांताराम पाटील या दोघांनी त्यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करायचा आहे. या या ठिकाणी दोन शब्द ते मनोगत व्यक्त करणार आहे आपले Vikrant Patil.
नमस्कार, मी तुम्हा सर्वांचा लाडका युट्यूबर Vikrant Patil. आज दहीहंडीच्या पावन दिवशी ओम शिवशंभो चॅरिटेबल ट्रस्ट शिव इलेव्हन मित्रमंडळ आयोजित दहीहंडी उत्सवाला मला बोलवल्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि अचानक माईक दिला, <laughs> सुचत नाहीये काय बोलायचं. छान वाटलं गोठिवलीमध्ये येऊन. सहसा इकडे येणं होत नव्हतं आणि आज पहिल्यांदा आलो गोठिवलीमध्ये आणि येऊन खूप छान वाटलं. तुम्हा सर्वांचं खूप छान प्रेम मिळालं. असंच प्रेम कायम राहू द्या माझ्यावर सुद्धा आणि या ओम शिवशंभो चॅरिटेबल ट्रस्टवर सुद्धा, की जेणेकरून त्यांच्याकडून दरवर्षी नवनवीन कार्यक्रम राबवावे, त्यांनी आपली संस्कृती जपावी. आणि हे असं एकट्याचं काम नाही आहे, त्यासाठी आपल्या सगळ्या समाजाचा सपोर्टसुद्धा लागतो. असाच तुमचा सपोर्ट कायम राहू द्या. Thank you.
धन्यवाद. अतिशय सुंदर असं त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद सर. या.
आणि इथं आग लावी आलेली आहे.
आपल्या समोर भक्ती पाटील मॅडम या ठिकाणी आपल्याला नृत्य सादर करतील. त्याचवेळी मी प्रेक्षकांना विनंती करतोय की तुम्ही जागेवरती ठेका धरला तरी चालेल, सर्वांनी या ठिकाणी ठेका धरायचा आहे.
हॅलो, thank you.
भक्ती पाटील मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतोय मनाली भगत आणि पपिताताई पाटील मॅडम. भक्ती पाटील यांचं स्वागत, त्याचबरोबर त्यांना सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ आणि शाल देऊन आपलं स्वागत करतायत आपल्या ज्येष्ठ समाजसेविका पपिता पाटील मॅडम आणि मनाली भगत मॅडम. या दोघींच्या हस्ते यांचा सत्कार या ठिकाणी स्वागत स्वरूपामध्ये आपण करत आहोत. सर्वांनी टाळ्या वाजवून आपण सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे.
बाबा,
श्रुती मॅडम
काय नाव तुझं?
यांचा सत्कार.
हॅलो, कसा आहेस? चांगला आहे. नाव काय तुझं? मितांश. हा मितांश आणि तो मित. अरे सेम सेम. <laughs> तुझं नाव काय? भाविक.
गाव राबाडा गाव असं या आपल्याला बाहेर जायला लागत होतं आणि त्याचाच विचार करून आम्ही या ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम सुरू केला आणि साजरा करत प्रकार नवी मुंबईचे गणेशजी नाईक साहेब या ठिकाणी त्यांचंही आगमन झालं होतं. तसंच करू कारण काय, आज गाव खाता असल्यामुळे गाव खाता कोणी त्याचा गैरउपयोग केला नाही आणि असंच आमचा चांगल्या
स्वतः सलामी देत आहेत बघा.
सपोर्ट करा, सर्वांनी सपोर्ट करा, मंडळाचा आणि बाजूच्या सर्वांनी सपोर्ट करा, एकमेकाला सपोर्ट करा.
चलो आता आम्ही पोचलो घरी आणि बोजा वाढलेला आहे. पायल आलेली आहे.
पिशव्या घ्यायच्या तुम्ही तर.
पायल आलेली, पायलला बोलू तुला या काय पेटा घेऊन आले काही?
हा तेच बरं.
कॅन्सल काय ना या बॅग काय बाबो.
नाही ते
अच्छा ठीक आहे ना जी पिशवी.
मी एवढूशी सांगता ना, एवढूशीच नेता.
बाबा.
मी एवढूशी सांगता ना, एवढूशीच नेता.
आय.
समजलं ना?
हा जाताना दाखवी ना पिशव्या.
हा.
सो तुम्हाला खरा वाटला का गुड्डू तेवढूस आणील ना तेवढूस घेऊन जाईल. सो चलो आता आजचा दिवस थोडा बिझी होता आणि आता उद्या शूट आहे. सो पप्पा.
दादा.
<laughs>